कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात 3 वर्षीय नंदिनी प्रेमदास चव्हाण या बालिकेचा मृत्यू झाल्यानं परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. ही दुर्दैवी घटना बुधवारी सायंकाळच्या सुमारास घडली होती. घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी टाकळी फाट्यावर नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको करून वन विभागाच्या निष्क्रियतेविरोधात तीव्र संताप व्यक्त केला होता. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे आणि सुमित कोल्हे यांनी घटनास्थळी धाव घेत पोलीस आणि वनाधिकाऱ्यांशी चर्चा करून नागरिकांना आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर 6 नोव्हेंबरला सकाळपासूनच वन विभागाची मोठी पथकं परिसरात दाखल झाली असून बिबट्यांच्या शोध मोहिमेला वेग आलाय. राहुरी आणि संगमनेर येथील अतिरिक्त वन विभागाचं पथक या ठिकाणी बोलवण्यात आलंय. परिसरात जवळपास 7 पिंजरे लावण्यात आले असून ड्रोन सर्व्हिलन्सच्या सहाय्यानं हवाई निरीक्षण सुरू आहे. तसेच परिसरातील हालचालींवर सतत नजर ठेवण्यासाठी ट्रॅकिंग कॅमेरे बसवण्याचं काम सुरू असल्याचं वन अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. मात्र अद्यापपर्यंत बिबट्या वन विभागाच्या हाती लागला नाहीये. यामुळे बिबट्या जेरबंद होईल का या प्रश्नावर अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे. दरम्यान वन विभागामार्फत व पोलीस प्रशासनामार्फत नागरिकांना रात्रीच्या वेळी उशिरा घराबाहेर न पडण्याचं आवाहन करण्यात आलं असून परिसरात सतर्कता बाळगण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.